आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचं लोणी आहे सर. 2 रुपये द्या सर, तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सांगा? 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर, पैसे मागू राहिले सर इंजिनियर. जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभा राहिलं, अजून 4 महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कमरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना 2 रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ 2 रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याओ बाबा 2 रुपये द्याओ, इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू दो.
दे दो मामू, ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रहे, 2 रुपए दे रहे, दे भाऊ दे, दे हो 2 रुपये दे हो मामा द्या. तुमचे कपडे चांगले दिसते मामा, तुम्ही व्हिडिओला 2 रुपये द्या मामा. 10 रुपये दिले भाऊ ना आपल्याला, 10 रुपये इंजिनियरला 10 रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो, 2 रुपये दे दो मामू. अरे वा, 10 रुपये दिला मामू ने, 10 रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ 2 रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, 2 रुपये देता का भाऊ? मावशी देता का 2 रुपये देता का माय? 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही साहेब, नाही.
साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर 2-2 रुपये सर, 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये. सर, सर द्या की 2 रुपये सर. सर, सर साहेब नाही ना सर कधी सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते 20-20चा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही, यायचं
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको.
द्या सर, द्या सर, 2 रुपये द्या.
काय आंदोलन? अरे चल उठ.
पैसे मागू राहिले
तू कंप्लेंट कर ना तिकडे जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही, तुमच्या
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हा.
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हम्म. हम्म.
आता म्हणते 20 मिनिटच लागते, 20 मिनिट असलं तरच पैसे निघतात, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
10-12 शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा, कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू कंप्लेंट
इथं अर्ज दिला
अरे ऐकत नाही सर.
वरिष्ठांकडे कंप्लेंट आहे.
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
बरोबर. ऐका ना
मी आता
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना सरपंच, मॅडमला आहे ना भेट घ्या मॅडमची, भेट घ्या आणि मॅडमला
ते नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
म्हणा नाही त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना, ऐका ना,
हा, ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल होतात हे असं. मग आता देतो त्यांना जाऊन.
चल, विनाकारण आम्ही गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर. तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी नेऊन.
ऐका ना, बीडीओला काय म्हणा, बीडीओला म्हणा तुमचे
निवेदन.
दिलं निवेदन.
जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये,
बरं बोलतो मी बीडीओ.
आणि जरा
फक्त आपण व्यवस्थित हे करून घ्या.
तुम्ही दिले असते दोन दोन.
तिथं तुमचं समाधान नाही झाले तू वरिष्ठ पातळीवर तिथं हो, ठीक आहे, चल ये.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे. आज मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन बघू.